नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपण जे रोज आपला परिवार चालवण्यासाठी पैसे लागतात, आपण जर बचत नाही केली तर पैसे कुठून येणार? एक दिवस आपण जे पैसे कमवतो ते पण बंद होणार, कारण प्रत्येक माणूस म्हातारा होणार आहे, ही खोटी गोष्ट नाही, फक्त वेळ आलेली नाही. आत्ता काय झालेलं आहे सध्याच्या काळामध्ये, वेळ आल्यानंतर बघू असा हा विचार आहे मित्रांनो, हा घातक ठरू शकतो. जसं शेतकऱ्याने पेरणी नाही केली तर काय होईल, धान्य तर येणार नाही, गवत उगवणार, म्हणजे नुकसान होणार. रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर काय होईल, आजार वाढत जाणार, शारीरिक वेदना होणार, मृत्यू होणार. विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर काय होईल, नापास होणार, पैसे पण खर्च होणार, वेळ पण जाणार आणि शेवटी आयुष्यभर कमी पगारात काम करावं लागणार. मित्रांनो, संकटं जी असतात आर्थिक, ती केवळ मानवनिर्मित आहेत. बरेच लोक नशिबाचा भाग म्हणतात, ही शंभर टक्के चूक आहे. कारण जर नशिबाचा भाग असेल तर तुम्ही नशीब बदलू शकत नाही ना, कर्म बदलू शकतो. आणि कर्माचा जन्म नशिबातनं होतो, म्हणजे नशिबाचा जन्म कर्मातनं होतो, म्हणजे कर्म केलं तरच नशीब तयार होईल. मित्रांनो, अंधश्रद्धा जास्त आहे आणि दुर्लक्षपणा. श्रद्धा असावी परंतु अंधश्रद्धा नसावी. मित्रांनो, आपला परिवार कसा चालेल विचार करा. आज आपण पैसे कमवून आपल्याला प्रत्येक माणसाचं उत्पन्न वेगळं आहे आणि खर्च पण वेगळा आहे. प्रत्येकाला पैशाची अडचण आहे आणि काम करून, विशेष म्हणजे काम करून, जसं पाऊस पडून पाणी प्यायला नाही, म्हणजे तुम्हाला परमेश्वराने एवढं शरीर दिलं आहे, वेळ दिला आहे आणि एवढं देऊन तुम्हाला पैसे पुरत नाहीत आणि कमवायच्या पिरियडमध्येच पुरत नाहीत. एक दिवस कमवायचा पिरियड बंद होणार आहे का नाही? आणि प्रत्येक माणूस प वीस पंचवीस वर्षे शिक्षण घेतो, त्याच्यानंतर तीस पस्तीस वर्षाचं त्याला काम करायची संधी मिळते. मित्रांनो, गॅरंटी नाही, नोकरी नाही, बिझनेस चालेल माहीत नाही आणि त्या तीस ते पस्तीस वर्षामध्ये पूर्ण पुढच्या पिढीसाठी आणि स्वतःसाठी सगळं प्लॅनिंग करायचे. आणि ह्या मधल्या पिरियडमध्ये जर काही प्रॉब्लेम झाला फिजिकली तर माणूस डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे तीन मोठे आर्थिक संकट आहेत आणि ही कुठल्याही माणसाचं जीवन उद्ध्वस्त करू शकतात. कारण अपंगत्व, मोठा आजार आणि मृत्यू ह्या कधी घटना घडतील हे कुणी सांगू शकत नाही आणि ह्या घडल्यानंतर तुम्हाला ह्या जगामध्ये कुणीही मदत करणार नाही. नोकरीसुद्धा बघा, गव्हर्मेंट असो प्रायव्हेट असो, कुठली कधी करणार तुम्ही फिजिकल फिट अँड फाईन असताना. आपण कोरोनामध्ये अख्ख्या जगानं, भारतानंच काय सगळा अनुभव घेतला आहे, परंतु आपण विसरून जातो आणि चांगल्या गोष्टी विसरल्यामुळेच बरबादी होते मित्रांनो. आज तेच आहे. आम्ही गेले मी पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये काम करतोय. बचत करा म्हणले की दुर्लक्ष करणार, कुठलाच माणूस लगेच तयार होत नाही आणि पैशाची तर गरज आहे. मग तुम्हाला कर्ज तर मिळेल का? मित्रांनो, आर्थिक संकट तुम्ही तयार करताय आणि तुम्ही तुमचं नुकसान होतंय आणि दुसऱ्याचा फायदा होतो. अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि आयुष्यभर पैसे मिळणारा प्लॅन घ्या. Okay, thank you.